आज बनवूया पौष्टिक मुरमुऱ्याचे लाडू. साहित्य: दोन वाटे मुरमुरे, एक वाटी गूळ, थोडी विलायची आणि तूप. चला तर बनवूया मुरमुऱ्याचे कुरकुरीत लाडू. झटपट तयार होणारे कुरकुरीत लाडू. कढईत मुरमुरे कुरकुरीत भाजून घ्यायचे. मुरमुरे कुरकुरीत भाजलेले आहेत. पाक तयार करण्यासाठी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि गूळ टाकत आहे. एक चमचा विलायची टाकून पाक चांगला मिक्स करून घ्या. पाक चेक करण्यासाठी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. पाक छान तयार झालेला आहे. पाकात मुरमुरे टाकून घ्या. चांगले मिक्स करून घ्या. गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे आहेत. थोडासा पाण्याचा हात घेऊन गरम गरम लाडू बांधून घ्या. लहान मुलांना खाण्यासाठी पौष्टिक असे लाडू बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.